हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळ आणि आज माझा बर्थडे आहे. तर हे बघू शकताय 12 वाजून 8 मिनटं झालेत आणि सचिननं केक आणलं तर केक कट करायचं म्हणलं होतं, राहू द्या उद्याच्याला कट करू, तर म्हणले नको आत्ता कट करूया. तर चला केक कट करूया. पूर्ण व्हिडिओ बघा, आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल तर पूर्ण बघा. आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला केक कट करूया आपण.
चांगला केक आणलाय का Naina टाकून?
Happy birthday.
Thank you.
नको, माझी शेपटी.
छान आहे, बस चल.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear mummy.
आधी टाळ्या तर वाजवा जरा.
टाळा वाजव का? पकड हे पकड.
हा, वाजवा ना.
Happy birthday.
हे बघ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Naina, happy birthday to you.
माझ्यासाठी मी टाळ्या वाजव. चला खा.
May the good God bless you, may the good God bless you.
bus.
Happy birthday dear Naina, happy.
अरे पागल, चल.
हा.
Daddy आहे तिकडे बघ.
हं.
अगं पूर्ण खाय नाही.
नको, एवढा तुला चारतो.
नाही, पूर्ण आता
खाय.
पूर्ण चालू.
पाहिजे.
झालं, संपलं.
चारतो आता डॅडीला.
आता काढ फोटो. अरे फोटो काढ. वरत बघ तू जरासं.
अरे.
बाई ग.
आओ आओ, खावा ना, ती चार लागली ना. इकडे बघा.
नको भाऊ, आता नका ऐकू. चला तर मग केक वगैरे कापून झाला आणि आता उद्याच्याला भेटते. आता 12:30 वाजलेत, आता झोपते आणि बाकीचं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर आता झोपते आणि भेटते तुम्हाला उद्या सकाळी. ठीक आहे, तोपर्यंत गुड नाईट.
नको झोपूस.
तर सकाळपासून बरेचसे कामं केलं, दुपारच्या 3 वाजलेत आणि आत्ता जाऊन मला आराम भेटलाय. आता माझी तयारी वगैरे झाली आणि शिवाय एकदम मस्त असा रात्री त्याला कट करण्यासाठी केकसुद्धा मी बनवला आज घरी. रात्री सचिननं बाहेरून विकत आणला होता, पण म्हणलं आज विकत आणायला नको, मी घरी बनवणार आहे. तर मस्तपैकी असा व्हाईट फॉरेस्ट असा केक बनवलेला आहे. त्याची रेसिपी तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटणार, आज नाही बघायला भेटणार. तर आणि आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या लेडीज आता घरी यायला लागल्यात. कशासाठी? तर तुम्ही हळदी कुंकाचा जो कार्यक्रम झाला त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघितला असेल, जर बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं सगळ्या लेडीजनं की एकमेकीचा आपण बर्थडे साजरा करत जाऊया. तर काही ना काही छोटे छोटे कार्यक्रम असं केलं ना तर बरं वाटतं, छान वाटतंय. घरामध्ये दिवसभर बसून किंवा छोटे मोठे किती जरी कामं केले ना, पण सगळ्यांनी मिळून मिसळून काहीतरी एकदम मस्ती केल्याशिवाय किंवा काहीतरी कार्यक्रम केल्याशिवाय चांगलं वाटत नाही. तर आम्ही ठरवलं की सगळ्यांनी एकमेकीचा बर्थडे साजरी करायचा आहे.
आणि माझ्या बड्डेपासून सुरुवात झाली का तर नवीन वर्षात पहिला माझाच बड्डे येतो, तर माझ्या बड्डेपासून सुरुवात झाली. बघू आता कुणाकुणाचे बड्डे येतील, त्या बड्डेला सुद्धा आपण जाऊया. पण आता 3 वाजले, तर 3 वाजता सगळ्याजणी येणार होत्या. 5-10 मिनटं बाकी आहेत, तर सगळ्या येतील. तर मी फोन वगैरे लावून ठेवते, जेणेकरून आल्यानंतर सगळा व्हिडिओ शूट होईल. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर काय झालं, इकडं मी हे स्टँड ठेवलं होतं फोन लावून, पण खिडकीतून एवढं उजेड यायला लागलं तर व्यवस्थित दिसेनाच गेलं, त्याच्यासाठी इकडे ठेवलं आहे. आशा करते तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. आणि तरीसुद्धा खूप जास्त उजेड दिसतोय खिडकीतून बघा. आणि त्याने काय व्हायला लागले, अंधुक एकदम व्हिडिओ असा अंधुक अंधुक दिसायला लागलाय. आणि तिकडल्या साईडनं लावलं ना तर व्यवस्थित काही म्हणजे असं दिसणार नाही आहे का, तर बेड इकडं आहे ना, ते इथं बसल्यानंतर पाठी कुठं लावायचं ना, त्यासाठी समोरच लावावं लागेल. आणि समोर लावलं तर खिडकीतून उजेड येतो. तर ठीक आहे, तरीसुद्धा व्यवस्थित दिसायला लागलं. मी लाईट वगैरे लावली. आणखीन 5 मिनटं आहेत, 5 मिनटं ती येते. आणि काय झालं, आज स्नेहाला सुट्टी करायची होती, पण उद्याच्याला तिचा पेपर आहे, त्यासाठी म्हणजे नको, माझी उद्याच्याला परीक्षा आहे आणि त्यासाठी मी काय सुट्टी करत नाही. पण सकाळी तिची इच्छा होती की नको जायचं म्हणून, आणि मग तिच्या मनात आलं काय माहीत, 5 मिनटं बसली आणि म्हणली नको जाऊ दे, उद्या परीक्षा आहे त्यासाठी जातेच मी. तर गेली. तर म्हणलं ठीक आहे ना बाळा, जा म्हणलं आता, आणि रात्री तर आपण बड्डे करणारच आहोत. तर बिर्याणी आईस्क्रीम स्वप्नील घेऊन आला आता, आणि खाली गेला त्याच्या मित्राला सोडायला, का तर मित्राला घेऊन गेला तर मला पातीला पकडायला व्यवस्थित येणार नाही, आणि स्कूटीवर गेला होता, त्याच्या मित्राला घेऊन गेला होता, तर तो त्याला सोडायला गेला. तो येईल 5 मिनिटात. आणि नंतर मग तो म्हणला होता की मी तुमचं तुम्ही केक वगैरे कट करा, मी खाली बसतो माझ्या मित्रासोबत, आणि तुम्ही सगळेजण तुमचं काय काय जे असेल बड्डेचं गिफ्ट.
तयारी
आज तुम्ही उशीर केला.
Happy birthday.
मी म्हणलं नेहमी आम्ही वाट बघतो ना, आज पहिल्यांदा तुम्हाला वाट बघायला.
Happy birthday.
चला पिघून जाईल.
मी म्हटलं ते तयारच नसतील झाले अजून.
ये की रे श्रेयश?
तयारी चालू असेल.
आमच्या रवीशला घ्या.
नाही नाही ताई डान्स करत होत्या काय अहो काल मी तिच्या पप्पाला कशी ती पप्पा दार लावलं आणि नाही नाटते.
चालू आहे का?
बसा.
बघ बाई, नाही
व्हिडिओ काढ रे.
ये चल.
फोनमध्ये.
नाही हो, मी येते ना, तुम्ही काढा ना.
त्याच्यात येतंय का शूटिंग हे सगळं?
हा, सगळं शूटिंग चालू आहे. आपल्या मोबाईल मध्ये काढा नाही का?
तुम्ही काढा ना.
आंटी पडदा बंद कर.
लेकरांजवळ द्या.
पडदा बंदच आहे की.
पडदा बंदच आहे, पडदा दिसत नाही ना.
दिलं ना पण. ऊन पडतं.
नको नको, राहू द्या, राहू द्या. हे दिसत नाही ना व्हिडिओ मध्ये. बोला ना, धरायचं.
केक बनवणाऱ्या माणसाकडंच केक आणले.
हा?
केक ठेवायची ना.
नाही नाही, असं मी बघा कसला बनवलाय फ्रीज मध्ये बघा.
नंतर हा झाला तुम्ही मोठं बनवलं. बरोबर आहे. हे कापतो ते अगोदर कापा. मग बनवू.
अगोदर कट
हे कमी खातो ते जास्त हे तुम्हीच खाऊन घ्या.
असं कर ना.
हा.
असं बसून फोटो काढू का आधी सगळ्या बसा सगळ्या
उजेड यायला हो.
ड्रेस छान घातलाय बरं.
बसा. हा?
हो.
छान
छान
ड्रेस छान.
आहे.
लागला कलर आहे ना.
चला बसा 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 ना, फोटो काढू सगळे
हा, कलर छान.
पडदा
ग्रुप.
दे रे.
बरोबर लावायला लागलाय, उजेड यायला तोंडावर.
नाही, ते उजेडाचे बस किती लावा.
पण अंधार यायला ना मग.
मग नाही, फोटो नाही निघणार.
उभं टाका काही बसा काही.
हा, फोटो नाही निघाले. मी इकडे तोंड करा.
नाही, ते बंदच राहू द्या.
फोटो नाही निघाला.
हा,
हा, उजेड केल्यावर तोंड.
अरे, मी बरोबर लावले त्याला.
ते माग.
थोडंसं अंधार करायला.
प्रार्थना समोर आणि ही माग आहे ना.
नाही, ते इकडून केलं असतं, तिकडून ते अंधार यायला.
आपलं असंच चालू आहे, समोर
मी इथं बसते ना.
मला माड्या बसा.
माझ्या ये
नाही, यांच्याकडे द्या ना. तुमचा द्या ना.
या. हा, ये.
तुमचा निघा.
मी इकडून काढते ना.
जा तुम्ही, मी काढतो.
आर्यदाची मम्मी, यांच्याकडे द्या.
तुम्ही या ना, तो काढतोय श्रेयस.
हा, ते काढ, एक काढून द्या.
मी काढतो ना, तुम्ही जा.
काढतोय मी, त्याला करून देते सेटिंग. जा.
हा, आता या.
कोणा तुमचा द्या ना, तुमचा चांगला आहे मोबाईल.
नाही ना, मी ते संचित माहिती कसं आहे, संचितला फोन करावं लागलो.
मग आणायचं असतं की.
येतोय ना.
खाली बसता का?
बसा ना असं.
दोन इकडून दोन. हा, तुम्ही
हा,
मी केकच
इथे बसू का?
बसा बसा.
हो, असं बसते मी.
बापरे.
एकच याच्यात काचा.
काय झालं वेदिका?
निघताय?
अरे,
निघले का?
निघले का? अरे वा,
चला, उभा राहून काढायचं का?
सगळं फोटोग्राफर झाले मस्त.
उभं राहून काढा.
गोल गोल.
हो, असं थांब, असं थांब तिथं.
आपलं केक असं बघून लोक नाही का फोटो घेतात लोकांना.
वेदिका, केक कापून काढणार पण नाही आपण.
मग बाई, माझाच बर्थडे वाटेल, इथं उभी राहिले मी.
नाही नाही. आता सध्याला एकच फोटोग्राफर आहे, दुसरा पण येतोय आता.
नाही, डबा दाखवा की सेंटरला दे.
सेंटरमध्ये राहू द्या.
इकडे.
नाही, असू द्या ना,
तुम्ही इकडून या, उंच आहे.
हो, केक ते समोर तुम्ही.
तुम्ही उंच.
हा.
मला तर उंच चालू
सुरू झालं उंच.
नाही, असं असं सर्कल होईल बरोबर.
निघाला का चांगला?
ते लय निघते उजेड.
बघ कसं काढलं.
म्हणून म्हणते बंद करा ते.
या साईडला पाहिजे होतं. नाही, ते तुमचे
हा ना, अर्धे चेहरे गायब झाले.
ते तुम्ही बरोबर करावं लागेल ते.
या साईडला पाहिजे, या साईडला येईल.
थोडं दुसरं चादर टाका का?
चला, इकडे उभा राहून फोटो काढूया.
हा, फोटो इकडे उभा राहून काढू.
हा, इकडे उभं राहून काढ.
नाही, ते हा ड्रेस घेतला आपण तोपर्यंत
हो, येणारच आहे.
हा, त्यांच्याकडे दोन पतले आहे ना.
तिकडं परत हा, आता बरोबर झालं.
हा.
इथं उभं राहा आणते तशी.
इथे, इथे, इथे.
हा.
उभा राहा ना.
याचं हे का ते डायरेक्ट असं लावतो.
नाही, ते इथं बस बस. हा, असं बस असं.
Happy
Happy birthday dear Naina tai. Happy birthday to
नाही,
you. Happy birthday to you.
चला, आधीच हॅपी बर्थडे करून झालं.
Happy birthday dear Naina tai. Happy long life to you.
हा.
अगं बाई, पहिला आंटीला चार.
आंटीला आंटीला चार पहिलं.
असू दे, असू दे, असू दे.
आंटीला चार ना.
थोडं थोडं चारा, थोडं थोडं चारा.
एक एकच हेच चालतील सगळे.
थोडं थोडं चला, चला, असं चला.
एवढं कशाला सारखं थोडं थोडं सारखं.
हे घ्या.
मला हेच पाहिजे. आपण हेच घेऊ, म्हणजे हात भरायचं काम नाही.
ठीक आहे, श्रेष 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 है ना.
तुमच्या घरी एवढा खावा
क्रीम जास्त आहे ना. तोंड भरा आता नाही ना ताईचं.
नको.
भरून टाका तोंड.
नाही तसं चांगलं असं ते मेकअप खराब होईल.
हम्म.
थोडं खाते ना.
नऊ चाकू खराब होईल ना.
चला या.
ए फोटो काढ ना आमचा.
फोटो काढ.
जाई तू इकडे.
खालून चालू
या ना पुढं.
असा लांब हो ना थोडंसं.
हा हा हा.
हा, लांब झाले तर काय नाही, सगळे
तू इकडे बस, श्रेयस, तुझं डोकं दिसायला त्यात. बाळा.
हा. तू इकडे नाही ना.
रेडी.
मी दिसते का?
आणि इकडे.
त्यात अर्ध लक्ष इकडे बी आहे.
काय झालं?
केक लागला.
तू आपल्या फोनमध्ये काढ.
केक लागला काय कॅमेरा?
हात ओलेच आहेत पण फोन पकडलाय.
सगळं ब्लर.
होय, ते केक लागला वाटते याला.
अरे ब्लर आएगा एक खींच तो बाद में देख ले.
येते का नाही?
नाही, सगळे येतात.
करा ओपन.
एवढा मोठा आहे तरी दिसायला.
तर पण काढणार आहे.
ओपन करता व्हिडिओ करा, करा व्हिडिओ करा.
अगं तुम्ही काढू तरी देताय का तुम्ही?
द्या ते इथे.
थांबा थांबा, ओपन करा.
हात धो ना, ओले नाही बस.
पटकन.
बस बस, हँड वॉश करू.
काढू का?
मग त्याच्यामुळेच मला.
ठेवून द्या, रोज तिकडे.
तुम्हाला युजफुल.
Naina किचन.
Naina किचनसाठी.
तुमचे हे एक ताई बसा.
आम्हाला रोज व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे.
काय काय ठेवलं त्याच्यामध्ये?
काय काय ठेवलं?
So guys, you can see he's opening his gift.
ए, तिकडं हो.
शी शी.
तिकडं एक
शी, शी.
हा, शी शी.
नाही.
खा तुझ्या ना त्याच्यामध्ये.
बिर्याणी बिर्याणी.
What is that?
खालचं
खालीच बसते.
खा माशी मटन.
Thank you सगळ्यांना. आवडलं का? गार्डनमध्ये जायला बिर्याणी नाही.
आम्ही तसंच म्हणलो.
मस्त आहे, मस्त आहे. Thank you.
चला आता जाऊ जेवायला.
सकाळी सांगायचं फोन करून
म्हणलं होतं, सगळ्याला म्हणलं होतं.
म्हणलं ना
त्या म्हणल्या होत्या ना मी.
बिर्याणी म्हणलं.
मग
इतना बड़ा घोड़ा
ए खाली बसा ना
मेरा
घरचं बी आवरा, घरचं बी आवरून
स्वयंपाक जर चुकला तर धुणं भांडं नाही चुकत.
बाई, नवऱ्यांचा बर्थडे असला तरी आपणच स्वयंपाक करायचा, आपला बर्थडे असला तरी आपणच करायचं.
आपला असला तरी आपणच आवरायचं.
आणि त्याचं
नाही, माझं असलं नाही करत मी, मग बाहेर जातो मी.
हा बाई, तसं पण
आपण सकाळी एक टाइम जात असेल ना खायला.
सकाळी
मग तेच म्हणायला ना, करावंच लागतं.
बाई एक टाइम देतात ना आपण, दुसरा टाइम तर आपल्यालाच करावं लागतं.
चहा पाण्याचे भांडे बिंडे घासायचे.
ते म्हणतो नाही, मम्मीचा बर्थडे ना आज, मम्मीला काही करू द्यायचं नाही.
हा, आणि सगळं कपडे भांडे सगळं मग कपडे धुवा, भांडे घासा, सगळं करावं लागतं.
आणि सकाळी नाश्ता पाणी सगळं होतंय.
सगळ्याचं काम असते.
असं एक दिवस आहे का की नाही का अजिबात काहीच काम नाही केलं.
तसं आपल्याला पण करमणार नाही.
पाहुण्यांच्या
करून बघा तुम्ही,
नाही करत नाही, करमत
पाहुण्यांच्या पण घरी गेलं
झोपा बेडवर
नाही आपल्याला.
तरी आपल्याला करावंच लागतं ना.
दिवसभर.
आपल्याला लाज वाटते ना
आपल्याला पण सवय झाली.
ही कुठे गेली छोटी?
बसून राहणं. कसं वाटतं काहीतरी द्यावं
लहान
आहे ना घरी, तिला म्हटले नको. ते जेव्हा बसायचे टाइम येते तेव्हा वाटतं
आली जेवायची थांबली होती.
कलर छान आहे.
ते
भारी गेला असं वाटलं की
अहो ती बघा ना.
हो तिकडे बघा हो एकदा.
नाही रेडीमेड.
तिकडून छान येतात फोटो पण तिकडल्या साईडनं.
इकडे
तुम्ही बसा ना. ते उजेड आहे ना त्याच्यामुळं.
हां हां बसते बसते.
बसा तुम्ही पण आमच्या
चला.
एकच आहे ना का? काहीतरी
काहीतरी नवीन कर. असं तरी करा, असं उभा गाल कशाला पकडायचं. तर जेवण वगैरे मस्तपैकी झालं, बरेच वेळ फोटो वगैरे काढले, मग गाणे लावले आणि जसा येईल तसा सगळ्यांनी वाकडा तिकडा डान्स केलेला आहे. कुणालाही व्यवस्थित येत नव्हता आणि इतके मस्त मस्त असे गाणे लावले होते, पण तुम्हाला गाणे ऐकू शकत नाही का तर तुम्ही जर यूट्यूब व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला माहीत असेल की गाणे लावल्यानंतर कॉपीराईट येतं, त्यासाठी मग गाणे बंद केले. तर असा मस्त असा डान्स केलेला आहे आम्ही.
पेपर
पुढच्या महिन्यात. हां ठीक आहे, चल Bye bye bye.
बाय बाय. तुम्ही गावाला चलो बाय.
हां
इकडे जरा चलो बाय.
बाय. तर सगळेजण आपापल्या घरी गेले, सगळ्यांना बाय केलं आणि आता गेल्यानंतर मला बघू शकता एवढा सगळा पसारा पडला. तर हे सगळं काही मी उचलते. हॉलमध्ये सुद्धा केक वगैरे सगळं सांडलेलं आहे का तर लहान लहान मुलं होते तर थोडंफार सांडणारच आहे केक म्हणा, त्याचं काही नाही. तर आता सगळं ओल्या कपड्याने पुसून घेते आणि शिवाय लादी वगैरे काय आता पुसत नाही, तर रात्री उद्याच्याला पुसन का तर रात्रीसुद्धा केक वगैरे कट करायचा आहे आणि नंतर मग परत खराब होणार आहे, त्यासाठी मला आता थोडंसं पुसून घेते आणि किचन वगैरे साफ करून घेते, भांडे वगैरे घासून घेते. तर हे पटापट 15 ते 20 मिनिटाचं काम आहे, जास्त वेळ लागणार. चला मस्तपैकी बर्थडे झालेला आहे, जेवण वगैरे झालं, बऱ्याच वेळ मस्ती केली, गप्पा केल्या आणि सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे सगळं करू शकता. आजूबाजूचे तुमच्या मैत्रिणी जमा करा, त्यांच्यासोबत मस्तपैकी गप्पा करा आणि ठरवा एकमेकीचा बर्थडे करणं किंवा छोटे मोठे काय कार्यक्रम असतील तर ते करा, जेणेकरून तुम्हाला खरंच खूप छान वाटेल, मस्त वाटेल. घरात किती बी एन्जॉय करा, पण सगळ्यांसोबत जो आनंद आहे ना तो एकट्यात नाही. त्यासाठी नक्की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कोण कोण करणार आहे, सगळ्याचे बर्थडे म्हणा किंवा कार्यक्रम म्हणा हे करणार आहे. आणि मस्तपैकी वाटेल खरंच, काही मैत्रिणी पण जमा होतील, आणि गप्पा गोष्टी पण होतील. फक्त चांगल्या गप्पा गोष्टी करायच्या आहेत, लोकांचं ह्याचं त्याचं काढून बोलायचं नाही, नाहीतर भांडणं होतील. ठीक आहे. तर रात्रीचा बर्थडेचा व्हिडिओ आणि केकची रेसिपी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. उद्याचाच नाही, दररोजचे व्हिडिओ बघत जा. दररोज मी संध्याकाळच्या टायमाला 5 वाजून 15 मिनिटांनी व्हिडिओ टाकते. दररोज बघत जा आणि कमेंटमध्ये मला सांगत जा कसे वाटले कसे नाही ते. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.